गणेशोत्सवानिमित्त शहरातील संत जगनाडे महाराज मित्र मंडळानं यावर्षी अद्वितीय व धार्मिकतेनं परिपूर्ण असा बारा ज्योतिर्लिंगांचा भव्य देखावा साकारला आहे. या देखाव्यामुळे संपूर्ण जिल्ह्यात चर्चेचा विषय ठरला असून देखावा पाहण्यासाठी भाविकांची मोठ्या प्रमाणावर गर्दी होतीये. मंडळानं साकारलेल्या या देखाव्यात सोमनाथ, मल्लिकार्जुन, महाकालेश्वर, ओंकारेश्वर, केदारनाथ, भीमाशंकर, विश्वेश्वर, त्र्यंबकेश्वर, वैद्यनाथ, नागेश्वर, रामेश्वर व घृष्णेश्वर अशा बाराही ज्योतिर्लिंगांचं दर्शन एकाच ठिकाणी घडत असल्यानं भाविकांना अनोखा आध्यात्मिक अनुभव मिळत आहे. संगीतमय प्रकाश योजना, धार्मिक वातावरण, मंत्रोच्चारांचा ध्वनी आणि लयबद्ध सजावट यामुळे देखाव्याला वेगळंच दैवी स्वरूप प्राप्त झालंय. विशेष म्हणजे मंडळातील कार्यकर्त्यांनी संपूर्ण देखावा पर्यावरण पूरक साहित्य वापरून साकारल्यानं पर्यावरण रक्षणाचा संदेशही यामधून दिला जात आहे. भाविकांनी देखाव्याला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला असून जिल्हाभरातून भाविक इथे दर्शनासाठी येत आहेत. श्रद्धा, भक्ती आणि धार्मिकतेचा संगम असलेल्या या देखाव्यामुळं गणेशोत्सव अधिकच मंगलमय झालाय. देखावा साकारण्यासाठी मंडळाचे अध्यक्ष शुभम सीताराम चौधरी, उपाध्यक्ष विशाल चंद्रकांत चौधरी, कार्याध्यक्ष सिद्धेश देवीदास चौधरी, खजिनदार दीपेश ईश्वर धामणे, सचिव दीपेश तांबोळी, कुणाल आनंद चौधरी, यश संजय चौधरी, जितेंद्र केसरीमल जैन, रिद्धेश चौधरी, समर्थ चौधरी, संदीप परदेशी, राहुल सोनार आदींनी परिश्रम घेतले. आदी.
नमस्कार, मी विशाल चंद्रकांत चौधरी, संताजी जगनाडे महाराज मित्रमंडळाच्या वतीने आपल्या सगळ्यांचे हार्दिक स्वागत करतो. दा चोवीस वर्षापासून आमच्या मंडळात विविध प्रकारचे कार्यक्रम होत असतात, पण यंदाच्या वर्षी आम्ही काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न केला असून बारा ज्योतिर्लिंगांचा देखावा आम्ही सादर करीत आहोत. तरी सर्व गणेश भक्तांनी येऊन आमच्या देखाव्याचे दर्शन घ्यावे ही प्रार्थनीय विनंती.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.